बापा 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 शरीराची बाबा कसे बसले होते मी आरामात. झाले का सगळे कामं? म्हटलं म्हटलं उद्या साक्षीगंध आहे पोरीचं. हां, आता हॉल बुक केला तर झालं का सगळं? मग बाकीचं तयार आहे. ते कॅटरेस गेटरेसचं पाहिजे ना बापा. पंगत नाही म्हणत होते ते लोक. ते म्हणे बा आमचे सगळे स्टँडर्ड नातेवाईक आहे म्हणे, तर पंगत नका ठेवू म्हणे बापा. हां, तसं म्हणतात तसं लागते बापा. हां, आता हॉलही केला, आता ते कॅटरेसचा किती खर्च आहे काय मी पाहिलं का तुम्ही कॅटरेसवाल्या इकडे जाऊ?
अव सुशीला, काय टेन्शन घेऊ राहिली एवढं? हां, हॉल बुक केला म्हणजे झालं सगळं. हां, आता वाजलेच किती, सकाळचे आठ वाजले म्हटलं. कालच तयारी करून टाकल्या आम्ही पूर्ण हॉलमध्ये. हां, आता लग्न थोडं आहे, साक्षीगंधच आहे ना. तू तशी उड्या मारू राहिली तसं लग्नच आहे म्हणते बा. हां, केला हॉल बुक केला, कॅटर गिटर सगळं त्यांच्याकडे आहे. पाहून घेऊ मग बिल काय निघते तर.
अहो नाही, मलाही माहीत आहे साक्षीगंधच आहे म्हणून, पण कसं म्हटलं बाप्पा, हां पाहा लागते पोरीचं. आपल्याला कोण नाही बाई म्हणत म्हटलं. आता पोरीला तुझ्या टोन टाणे टोणे मारता. तुम्हाला तिची अजून सासू माहीत आहे किती बारीक बारीक गोष्टी पाहिजे म्हटलं. काही त्यांच्या पद्धतीने करावं लागेल ना, गुजराती पद्धतीने करावं लागेल ना. साक्षीगंधाचं काय काय ते तसं सांगितलं मला येईन ना काय काय करायचं आहे तर करून घेऊ. हां, फालतू माया त्या हॉलच्या आणि फॉलच्या चक्करमध्ये पाडलं माझ्या लोकांना खर्चात नाही. मस्त बुंदी शेव केले असते म्हटलं, मस्त पंगत पण जेवतात लोक, वरण भात पोळी. हां, आता किती खर्च आहे म्हणे फालतूचा, आणि त्याला वाया किती जाते मायांना. हां, किती वाया जाते माय खरकट. लोक लोक खातात प्लेटात ते टाकून देतात कुठे बी.
आता ते जाऊ दे, तू त्या गोष्टी विचार नको करू. हा, आले ना सांग, गावात सगळ्यांना सांगितलं ना तू? हा हा संध्याकाळी म्हटलं सगळे म्हणून आपल्या पोरीची साक्षीगंध संध्याकाळी ठरवलं आहे आपण, सांगितलं ना कालच.
हो हो बापा, सगळ्या लोकांना सांगितलं मी, कालच सांगितलं नाही, संध्याकाळी सगळ्यांनी सांगून आली की साक्षीगंध आहे म्हणून पोरीचं माया संध्याकाळी आहे म्हटलं बाप्पा. हां, हॉल कोणता दूर आहे बा गावाहून? ए दोन किलोमीटर तर आहे आपल्या. हां, बाजूला लोक गाड्या आहेत लोकांच्या घरी.
तुझा भाऊ आणि ती माया आली नाही अजून? हा, ती वहिनी गिनी?
हां, माई माय म्हणे बसली म्हणे, माय येतो म्हणे मी नऊ साडे नऊ येतो म्हणे, पताच नाही कुठे अजून कुठपर्यंत बसली काय माहित. आई माय शालिनी तू तर तयार झाली नाही हो माय. हां, घे ना ते ते कपडे गिपडे सर्व मस्त व्यवस्थित भरून घे, तू हॉलवरच तयारी करजो मग. हां हो ना आई, माझी तयारी झालेली आहे पूर्ण. मी पार्लरमधून कालच आलेली आहे ना, एक दिवस आधीच जावं लागते, ग्लू आहे त्यांच्या चेहऱ्यावरती. हां, तू नाही गेली काही पार्लरला? माय जातो ना माय, आता तिकडे जातो म्हटलं शेवंताबाईच्या घरी बी. हां, भुया गिया करतो म्हटलं थोडंसं. हां, आणि थोडंसं करून घेतो माय फेशियल गिशियल थोडंसं बातच होते ते आहे ना. गुणवंताबाईची सून बातच करून देते माय, अर्ध्या घंट्यात करून घेतो मी. म्हणून तर चालली होती म्हटलं, माझा चेहरा बी असा हे वाटलं माय मुरजाला मुरजाला एकदम आहे की नाही. मग ते तो अर्ध्या घंटा शेवंताबाईला सांगून येतो, मग सांगा मग झालं हॉलवर निघून. मग माय काही पता नाही, माय माय भाजदाई माय आली नाही अजून. आई माय माय लयच उशीर लावला होता याले, आपलं कुठे अटकली होती आणि का माय भाऊजे कोणी आली, माय भाऊ नाही आला.
काही नाही आले हो माहिती आहे. तिच्या भाऊजीला अर्जंट काम आलं म्हणे, अं, तिच्या मायची तब्येत खराब झाली म्हटले तर चालली गेली माहिती तिथं. हं. तर भाऊ येतो म्हणे संध्याकाळी, येईन तो पाच एक वाजता. हां, संध्याकाळचा आहे ना म्हणे. हं, कुकू संध्याकाळचा आहे ना, येतो म्हणे संध्याकाळी लोक म्हणे तो धीरे.
वाटलंच मला वाटलंच. हा, ते लुबड्या तोंडाची लोंबडीच्या तोंडाची म्हटलं माय भाऊजे. हा, तिला काटाच आहे ना माया, तिले काटाच आहे म्हटलं माया. हा, पण बाई माय एकूण त्या पोरीचा साक्षीगंध आहे ना म्हटलं, आली कोण नाही ते लबड्या तोंडाची म्हटलं. हा, मी म्हटलं तिच्या प- पोरीचं लग्न होतं म्हटलं तर दोन दिवस पहिले आली माझ्या साक्षीगंधात नाही. हा, हिला काय झालं तर रोग आलता गेली उभ्या तोंडाची दिसते ते कार तुम्ही चांगली तिची आता मला. हा, आणि आता तिच्या माहिती तब्येत काय झाली, टन टन आहे ते बुडी. हा, तोप गीप खाऊन चोपडी पटंग बुडी आहे ते. हा, आणि तिला काय झालं, नाटक करते नाटक घडी, तिला पावलं जात नाही ना, आमचं पावलं जात नाही तिले. हा, तिची बारी ना थांब ना आता.
जाऊ दे ना हो माय, आपला काय अर्धे तिच्या बिना तिच्या बिना काय साक्षीगंध नाही होईन का बा? हां जाऊ दे ना तिकडं.
हो ना हो, मामीजी तेच सांग तुमच्या पोरीला, तुमची पोरगी लयच भडकते बा, ते वेळेस करू आमच्यावर भडकू राहिली.
अडत तर नाही पण ते दाखवलं तिनं, भाजल्याचे रंग दाखवलेच म्हटलं तिनं, हं, तिला दाखवीन मी, तिची बारी येईन. थांब म्हणा तू आता.
अं, जाऊ दे ना हो मा सुशीला काय बोलतो माय, राहू दे ना, आपल्या घरी शुप्पा संघ आहे, काय किरकिर लावतो नाही तिच्या नांदी लागतं तू, जाऊ दे ना तिकडं. हां तिचं ते पाहत बशीन बाप्पा. हां आपल्या पोलीस लागा मी आली ना माय, ती माय ती माय आली झालं दुनिया आली तुले.
हो मा तू आली तर दुनिया आली माय मले, बरोबर आहे बाई, जाऊ दे पण तिले दाखवीनच मी. हा अं, आजी आली का तू?
हो माय लाडो, हां माय सुंदर दिसू राहिली हो शालिनी माय, लंबी लचकी खूबसूरत झाली ओले चमचम चेहरा चमकू राहिला.
हा ना बाई तुला फुरसत कुठे आहे हो माय, हा? पोराच्या पोरातच गुंग आहे म्हटलं तू पुरी, हा पोरग, हा पोराचे लेकरं, हा आमच्या घरी येतच नाही तू, मोठे मोठे झालं लेकरं म्हटलं, पोरग सून सगळं तुला तेच पाहिजे गणगोत आता तुला. हा आमच्या पोरीचं काय आहे, पोरीचे लेकरं काय आहेत म्हटलं तुला, हा तेच आहे म्हटलं जिंदगी ती आता पोरग आणि पोराचे लेकरं.
हां, जाऊ दे ना माय, जाऊ दे ना तिकडं, फेक ना तिकडं, आली ना मी आता माय. हां आणि तू कुठं चालली तर काय येत नाही?
हो मा मी चालले ती पार्लरले भुया करून येतो म्हटलं आणि थोडंसं फेशियल करतो म्हटलं माय, संध्याकाळचं आहे म्हटलं तर लाईट गिट असतात बाई, तर चेहरा चमकायला पाहिजे बाई. हा येतो म्हटलं थोडंसं करून, हे बाई ना चेहरा माय कसा झाला तर. हा मा तू चाललो माय, तू करून घे ना फेशियल थोडंसं, का चमकली पाहिजे ना पोरीची आजी बी. हा
अं, मी येऊ का मग? अं, चल येतो ना मग मी मी बी तुला टाईम लागेल का मग?
नाही ना मा अर्ध्या घंट्यात तर करून देते ती बाई, अर्ध्या घंट्यात करून देते, चल मग लवकर माझ्यासोबत.
हां माय मला वाटलं माझ्या चेहऱ्याचं करून घेतो मी म्हटलं, फेशियल करून घेतो आहे की नाही? हा, मग पाहू लग्नात आता करून घेतो साक्षीगंधात नाही. चल मग लवकर बाई.
हा हा येतो बा, आम्ही माहिती की जाऊ ना, तुम्ही पाहिजे म्हटलं घरात ध्यान ठेवा थोडंसं का, मग निघून जाऊ आपण पटकन चटकन ना, तुम्ही शेवंताबाईच्या घरून जाऊन ये तुम्ही. हा
अं, हो हो ये ये जाऊन लवकर मग. अं, हॅलो बाबू, मग ते काय मंडप गिंडप आपले टाकायला लावा ना, मंडप गिंडप बाहेर थोडा अंगणात मंडप टाकायला लावतो हॉलच्या बाहेर थोडासा. हां तो मंडप टाकायला लागते म्हणते, मानाचं असते तर मंडप गिंडप टाकायला लावतो, ते स्वागत गिगत करायला लागेल ना तिथं. हां आणि थोडीशी रांगोळी काढायला लावतो फुलाची त्या कॅटर्सवाल्यांनी तिथं. हां जमलं ना ते कॅटर्स गिटर्सचं सर्व? अं, हो ना बाबा, हा सर्व झालं, कॅटर्सचं पाहिलं मी, सर्व झालं, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, सर्व तयार आहे. अं, आता मंडपाला सांगून देतो फोन करून, बिछातवाल्याला तो टाकून देतो मंडप गिंडप. हां ते रांगोळी म्हणतात स्वागतची, ते टाकून घ्यायला लावतो. हां तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळं तयार आहे आपल्या इथं. हो मी येतोच थोड्या वेळात ना, मग मी चक्कर मारतो. हां अं, रामदास काका, हरिदास काका, मग आम्ही तिथंच येतो. मग बाया येतील मागून, अं, पहिले माणसं माणसं येऊन जातो आम्ही मग तिथं पाहिलं की ना अरेंजमेंट थोडी आपल्याला अजून. हो बाबा या ना, आरामशीर आले चालते, मी या इथं माझ्या दोस्त गिस्त आम्ही सगळं पाहून घेतो इथं, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हो हो ठीक आहे बाबू, हो ठीक आहे. अं, बाई शालिनी मग जाईन थोडा आराम कर ना बा. हां मग आपण थोडा निघून जाऊ. हां टाईम आहे ना अजून, हां थोडा आराम कर बेटा तू.
हा, हो बाबा हो.
अं, काय मनोहर भाऊ झालं का मग तयार आहे? हां चला ना मग येऊ ना हॉलवर जाऊन आपण. अरे हो राजू झालं तयार आहे आता, काय हो आपल्याला काय करायला लागते. हां पहिल्यासारखं नाही राहिलं बा आता, सगळी मेहनत करायला आपण. हां आता असं काही नाही राहिलं. हां ते आता सगळेच म्हणते बा, हे पोरं म्हणतं, मा पोरगा म्हणे की म्हणे बाबा काही टेन्शन काही जरूरत नाही म्हटलं, आणि आपल्याला हां सर्व ते अरेंजमेंट करणारे असतात म्हणे, ते वेडिंग पॅनर का काहीतरी म्हणतात ना बा त्याला, तर त्याला देऊन दिला म्हणे कॉन्ट्रॅक्ट, हॉल बी त्यांचा सगळं त्यांचं म्हणे, आपल्याला काही नाही म्हणे, डाऊन कपडे गिपडे घालून मस्त तर तयार होणार आहे म्हणे तिथं आणि जाणार आहे. ते पहिले आपल्या टायमाला होतं बा, हा, हे करा रे ते करा रे, याले म्हणा रे त्याले म्हणाले, आता काही राहिलं नाही तसं. आता मस्त तयारी करून चालू जा हॉलवर. हा मग आता चला ना तरी येऊ आपण चक्कर मारून तिथं हॉलवर, पाहू ना काय काय तयारी चालू आहेत तर.
अरे हा लेकाचं आता सगळीकडे तसंच झालं. हा मी गेलो होतो ना नाशिकले बा, हा माझ्या भाषेचं कुकू होतं ना, अं, तिथे बा सगळं आम्ही डायरेक्ट तयार होऊन बा त्या हॉलवरच गेलो. हा सगळं तयार होतो बा. हा अं, सगळी रांगोळी वांगोळी, हा खायचे टेबलं गिबलं. आता पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही बा. हा आपल्या आधी काहीच नाही ठेवत ते लोक, सब करून टाकतात ते. हा मस्त आहे बा ते, मला अरेंजमेंट पडली पण. हा नाही तर आपल्या मागं आहे बा. हा का हो सगळा याले बोलवा त्याले राग येते, त्याले बोलवा त्याले राग येते. हे मस्त आहे बा, पैसे देऊन द्या आणि डायरेक्ट तयारी करून मस्त जा. अं, बस आपल्याला कसं आता पाहुणे येऊन येतील बा, आता नवीन पाहुणे आहे, नवीन स्वर आहे ना. हा तर आपल्याला कसं तयारी गियारी करायला लागतील बरोबर. हा तिथं जाणं, हा, मान सन्मान करणं गिवायांचा गिवायचा, हा ते सर्व करायला लागेल ना आपल्याला बरोबर. हा ते पाहायला तिथं पाहिजे आपण. हा मग म्हटलं आता अं, बाया गियांच्या तयाऱ्या गिऱ्या झाल्या की नाही म्हणजे मग म्हटलं हॉलवर सगळेजण तिथंच. हा आता गावातलं आमंत्रण देऊन दिलेलं आहे बा सगळ्यांना, येतात मग मागून लोक. हा सात एक वाजताचा कार्यक्रम चालू करून देऊ आपण सात वाजता. हो मस्त जमते ना राजू, मस्त जमते. तुम्ही संध्याकाळचं ठेवलं ना बरं केलं बा. हा आता पाबर बा, हा कोणता महिना आहे म्हटलं, फरवरीचा महिना आहे म्हटलं, कडाकेबाज ऊन तपूर आली म्हटलं, कडाकेबाज ऊन तपूर आली म्हटलं, आणि काय लकलक जीव करते बा. हे बरं केलं संध्याकाळचं साक्षीगंधाचा कार्यक्रम. हा बा हे तेच म्हणून राहिले ते बा, हा पुरावालेच म्हणून राहिले की म्हणे संध्याकाळचं करा म्हणे बा. संध्याकाळी कसं म्हणे अं, तो शांतताही असते म्हणे, हा सावली सावली थंडावा थंडावा, चांगलं मजा वाटते म्हणे, रौनक वाटते म्हणे कार्यक्रमात, लायटिंगा गिटिंगा मस्त मनोरंजनही होते, चांगलं चांगलं वाटते म्हणे. आणि तो माणूस दोन घास सुखानं खाते ताई, नाही ते काय उन्हाचं लक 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 निरा. आता मग म्हणता हॉलच करून घेतला राजू हो तुम्ही. हा आणि सगळं ते वेडिंग पेंटरनले देऊन दिलं तर मग टेन्शनच नाही आता. पंगत गिंगत वाड्या गिड्याचा ते सगळं उभ्या उभ्या जेवण असेल ना. हा जसं मोठ्या मोठ्या सिट्यात असते बा जेवण. हा आम्ही तर गेलो, मी गेलेलो बा दोन तीन बार गेलो काय. आता आपल्या गावात सगळे पंगतच ठेवतो ना आपण. हा ते काय ठेवत नाही कोणी, बापरे वडे काहीतरी म्हणतात बा त्याले, ते कोणी ठेवत नाही बा. अरे किशोर भाऊ त्याला वेडिंग पेंटरिंग नाही म्हणत हो राजू हो. हा त्याला वेडिंग प्लॅनर म्हणतात, वेडिंग प्लॅनर. हा ते प्लॅनिंग करतात पूर्ण साक्षीगंधाचं, कुंकाचं, हा, लग्नाचं गिग्नाचं सगळं कॉन्ट्रॅक्ट घेऊन घेतात ते. अं, मग चला राजू येऊ आपण म्हटलं हॉलच्या इकडे चक्कर टाकून मग. हा चला ना. हो चला मग मनोहर भाऊ येऊन जाऊ तिकडून.
हां का बा बाई ना ज्योती, अं, हे गोल्या आलता का माझ्या घरी? हां गोल्याला म्हटलं होतं की घरी येजो म्हणून. मला ते हिरवी पैठणी आहे ना, त्याचा ब्लाऊज टाकला ना माझ्या शिवाय लाल कलरचं म्या. हां तर ते घेऊन यायचं होतं बाई. हां म्हणजे काही पताच नाही माय, आता ते दूर आहे ना माय, पायी पायी काही जाणं होत नाही म्हटलं, गाडीवर जातो म्हटलं पटकन बसून ना, पाच मिनिटात येणार पाच मिनिटात जाणं. मग माय काही संध्याकाळी होते माहिती नाही पडत बरं. आपण कामं करत आहे माझ्या घरचे. हां मग जायचं टायमिंग जाईल. आणि संध्याकाळी आहे म्हणते प्रोग्राम साक्षीगंधाचा. हां शाळेत साक्षीगंध आहे ना. अं, नाही आता ते घरी आलेच नाही. हां मी फोन केला होता तर ते म्हणे बा मी हॉलवर आहो म्हणे. हां ते हॉलवर काय चालू आहे ना बाई तयारी गियारी, तर तिथंच आहेत ते. हां शाळेत जिथं क- साक्षीगंध आहे ना त्या हॉलवरती आहेत म्हणे ते, तिथेच आहेत, आलेच नाही घरी. आई माय सांग बरं माय आता कसं आणावं मग? हां कसं आणा माय, कोणा आणून ब्लाऊज काय माहीत बाई मला, जाईन तर लय टाईम होईल माय मला.
अं, आता मग ते वाली घालून घ्या ना गुलाबीवाली. हां, तुम्ही घातली होती ना आपल्या हळदी कुंकामध्ये, नवीनच आहे तर ती. हां, खूप छान वाटत तुमच्या अंगावरती. अं, हो का माय, मग घालून घेतो ते. हां, त्यात काय मग, मी म्हटलं हिरवी घालतो म्हटलं, चांगली वाटते म्हटलं हिरवी आहे की डंटे माझ्या अंगावर कलर हिरवा. अं, नाही ना म्हणते कोणता पण तुमच्या अंगावर डंटे कलर. हा गोरे आणि तुम्ही आणि टुमरे टुमरे आहे माय, तुझा बांधा गोल आहे तर कोणतेही कपडे तुमच्यावर सुटच करता ते, खरंच बोलते मी. आता माय तू तारीफ करते आता बाई, माहिलेच तारीफ करते माझ्या हा तू. अं, नाही ना त्या तारीफ नाही करते मी, खरं सांगते तुम्हाला. अं, हो ना माई, मग घालून घ्या तुम्ही तेच. अं, मला एवढं टेन्शन दूर केलं बाई मी, तो टेन्शन आलं तर नाही काय घालू काय घालू काय घालू म्हणून. हां, मस्त हॉलवर पार्टी आहे म्हणते माया, आणि बाई अं, चांगलं आहे म्हणते ते, उभ्यानं जेवण आहे म्हणते माय, उभं उभं करून ताटगेट घ्या. हां, कोण ठेवलं नाही आपल्या गावात नाही या, नाही तर आपण पंगत करतो माय, पंगतमध्ये मस्त शेवबुंदी तेही मस्त आहे पण. हां, पण हे मस्त, हे अजून चांगलं वाटतंय ना. पाणीपुरी गिनीपुरी असते म्हणते माहिती तिथं. हां, पाणीपुरी गिनीपुरी आईस्क्रीम गिस्क्रीम बी ठेवतात. हो ते सर्वच असते तिथे. हां, ते कॉन्ट्रॅक्टकडे असते ना, तर कॉन्ट्रॅक्टमध्ये पूर्ण येत असते जेवण वगैरे पूर्ण. हा, पण आता मी काय घालू, आता मला टेन्शन आलं, मी काय घालू? हं, मला पण सुचत नाही, कळत नाही मला काय घालू तुम्ही. अं, ज्योती तू आहे की नाही मस्त हिरव्या कलरचं घाल माहिती नऊवारी. हां, मस्त नथ गीत घाल आणि आंबाडे इंबाडे बांधून आणि त्याला मस्त गजरे गिजरे लावून मस्त दिसतं माहिती मग. हिरवा कलर दंटे माहिती यावर खुलून दिसतं माहिती हिरो पुनीरा, हिरवा कलर घाल बाई तू. अं, हो ठीक आहे ते मग मी हिरवाच कलर घालते. अं, शेवंताबाई झालं नाही का अजून? नाही माही सुशीलाबाई आली का माहिती? तू कुठे गेलती वा? थैला गेला घेऊन, आता थैला आहे माय. हां, कोणाचा आहे थैला? अहो माई, हे शालिनीचं नवारीवरचा ब्लाऊज होतं माय, ते थोडं फिटिंग करायचं होतं माय. हां, टाईमवर आलं बाई. हां, तर मी म्हटलं मी पार्लरमध्ये गेलती, मग तिकडून मग ब्लाऊज घेऊन घेतलं. हां, थोडे फिटिंग करून मग ते घेऊन चालली होती. नाही हे ब्लाऊज होतं नाही एक फिटिंग करायचं. आई माय, आई आई काही आल्या वा? काही आल्या वा आई तुम्ही?
अं, बस बाई शेवंता आता चालली म्हटलं इथं घरी आलती आणि मग हे म्हणे माय चल म्हणे आई माझ्या पार्लरमध्ये म्हणे आली माईच्या संग मग. हां आणि ते म्हणे चल शेवंता बाईले सांगून येऊ झाल्या का नाही तयाऱ्या. हां
हो ना माय शेवंता, मी गेलती पार्लरमध्ये, फेशियल करून घेतलं. अं, मायला म्हटलं तूही करून घे म्हटलं, माय थोडंसं काय चेहरा चमकला पाहिजे म्हटलं ते आई. हां, आपण हटके दिसलं पाहिजे पार्टीत नाही. हां, ते मस्त लोक आहेत माहिती, सिटीतले आहेत ना सगळे, मस्तच लोक आहेत माय, आपण मस्त दिसायला पाहिजेत ना. हो माय, आम्ही त्याच गोष्टी करायला तर काय घालावं काय घालावं त्याच्यात प्लॅनिंग झालं दोघी सासूनाच्या आमच्या, झालं माय आमचं सिलेक्शन काय घालायचं आहे म्हणून. मग चालेल माय, हं, झालं असेल तर मग सगळं मग चालत जाऊ ना मग हॉलवर. हा, तिथं तयारी गियारी करून घेता तुम्ही नाही तर. हां हो माय, तेही पुरते मग. हां, घेऊन घेतो ना सगळं. हं, गुलाही तिकडे आहेत, गुलाची बाबा तिकडे आहेत म्हटलं, सगळे तिकडे आहेत म्हटलं. हां, चला मग हॉलवर चालत जाऊ ना इकडूनच. हां का मग सुशीलाबाई तर सांगितलं ना माय गावात ती बायांले ना तर बोलतील बरं बाया म्हटलं. हां, मागच्या बाई कुरकुर करायला त्या बाई पाहायला पाहुणे आले तर आम्हाला नाही बोलावलं आम्हाला नाही बोलावलं. नाही बा शेवंताबाई टेन्शन नको घेऊ म्हटलं. मी एका एका बाईला बरोबर सांगितलं मी आठवण आठवण मी पहिले नाव लिहून घेतलं होते माझ्या सगळ्यांचे, बराबर सगळ्यांच्या घरी गेली माय. हां, मार बोलणे पाहिजे माय, एकूण ते एक पोरी एकूणही बोलते बाई. हो माय बरं केलं बाई. हां का हो, आईचा फेशियल मस्त केलं हो माय, आईचा चेहरा त्याने चमचम चमकू राहिला.
हो का माय शेवंता खरंच का खरंच चमकू का चेहरा काही बाई करत नाही माय हे म्हणे माय पोरगी करणं म्हणे आई काही करत नाही म्हणे केलं माय खरंच का खरंच चमकू का चेहरा.
शपथ ना शपथ ना आई, खरंच चमकरायला माहिती आहे तुमचा दमदम चमकरायला हा मस्त दिसायला बाई तुम्ही. चाललं माझ्या म्हणता मग तारीफ करतो ना, मग घे ना ते कपडे गिपडे सोबत घेऊन घे ना मग. हां तिथं जाऊ हलवरती. हा सगळे तिकडेच आहेत ना, गोल्या तिकडेच आहे आणि भाऊजी तिकडे आहेत म्हटलं. हां तिथं नाश्ता गिष्टा सर्व तिथं आहे, काही टेन्शन नाही आहे घरून. चला मग तुम्ही लवकर सोबत आमच्या. मग चालतं का ज्योतिबाई? मग भरतात कपडे गिपडे आपल्या बॅगमध्ये घेऊन घे दोघी सासूचे कपडे हा, आणि त्यांचे घेऊन घ्या एक एक कपडे हां गुलाचे गुलाचे बाबाचे चालून सांगा मग यांच्यात. हो नाही चला ना मग मी भरून घेते, चला मग. बसा नाही मग, तो पण चाय पाणी वगैरे आणते मी, बसा तुम्ही, मग तोपर्यंत बॅग भरून घेतो.
हो नाही हो माय, काही करू करू नको, चाय घे पाणी घेऊन दे माय बस. अं, चाय आता ना चाय नाश्ता करू हॉलवर, हां सगळं तिथंच आहे ना.
हो माय, तिथं पाणी आणतो आई तुम्हाला, बसा ना तुम्ही. जा ज्योतिबाई मग तू बरोबर कपडे कपडे माई काढून घ्यायची साडी गुलाबी कलरची आणि तू हिरव्या कलरचं ते पैठणी काढून घे. हां नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हां आम्ही सर्व मस्त आहो, मजेत आहो. हां तुम्ही पण चांगले असाल याची खात्री आहे मला. आता व्यस्तता एवढी आहे बाप्पा आमच्या मागे. हां तुम्हाला माहिती आहे ना, आता तुम्ही ऐकलंच असेल आमच्या शालिनीचं साक्षीगंध आहे संध्याकाळला. हां सात वाजता साक्षीगंध आहे, त्याची धावपळ चालू आहे बाप्पा. आता याच मधामध्ये मजा पण खूप आहे साक्षीगंधाची. मग पाहत राहा आमचा साक्षीगंधाचा व्हिडिओ, कशी मजा येते तर. आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू साक्षीगंधात. या मग.
अं, का हो निर्मलाबाई, अं, सुशीलाबाईच्या पोराचं पोरीचं साक्षगंध आहे म्हणते माय, लय धुमधामीने करू हो माय साक्षगंध. बाई साक्षगंध एवढा पैसा उडवले माय, तर माय लग्न कसं करते ना माय, हॉल घेतला म्हणते माय. हां आणि ते बाई ते उभ्यान जेवण नसते माय, ताट घ्या, हां हाताने गुलाबजामुन घ्या तसं आहे म्हणते माय. हां मला सांगू राहिली माय अं, शेवंताबाई, आणि ते गंगाई सांगू राहिली माय मला. बाई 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 म्हटलं माय पहिली बार करायला माय असं कोणी हॉलवर एवढं ठाटामाटात नाही. हां चालशील ना माय संध्याकाळी तू? हो ना माय, काम नाही जावा माय, आता ते बफे आहे म्हणून म्हणून चालली माय मी, असं काही नाही माय, पंगती असती गेली असती माय. हां आता आपल्या आपली लेक बाय गावातली जास्त लागते माय. हां मी तशी चालली होती बाई.
पण का हो माय निर्मला लय धप्पा केला ना माय सुशीला ना, एवढं बाई थाटामाटात निरा साक्षीगंधाचा एवढा खर्च बाई. का हो बुचे त्याच घुट चाललंय माय साक्षीगंधाच्या. बरं झालं माय आपण आलो पटकन पार्लरमध्ये जाऊ ना, ते पाहुणे येणार आहे वाटते माय मोठे मोठे. हां तिथं आपण माय हटके दिसलो पाहिजेत ना. आणि माय असंच बाई, आता माई साक्षीगंधात एवढी मजा आहे माय, तर लग्नात किती मजा असेल माय, खरंच बाई. <laughs> मला तर लय चांगलं वाटलं बाई, मी दिसेल ना चांगली. का हो ना माय मस्त दिसेल बुचे तू, अजून तर मेकअप बाकी आहे बाई तुया, मस्त करजो माय एकदम मेकअप डार्क मेकअप करजो एकदम. हां फाउंडेशन गिंडेशन एकदम डार्क लावजो बाई. हां रातच्या पायरी चमकला पाहिजे चेहरा तुया. का हो माय बाई सुरेखा बाई, माय फाउंडेशन संपलं माय, उलटक देशील का माय? माहिती उलटक देशील माय, तू एले महाग महाग प्रोडक्ट यूज करते बाई तू. माय स्वस्त वाला होता माहिती, हां छोटी बॉटल होती माय, संपली माहिती, त्याच घरी येतो मग मेकअप करायला. हां हो ना माय तसे चालते ना, येऊन जा ना घरी तू मग. हां माझ्या घरी येऊन जाजो मग, गोकीन तू आणि मी चालतो आपण हॉलवर तिथूनच.
अं, आई माय का वा कुठे गेल त्या हा हे बुची हे तर माय चमकू राहिला माय मस्त. हां सकाळी पाहिलं तर उघडेल बाकी दिसू राहिलं त्या. हां आता तर मस्त चिकण्या चोपड्यात दिसू राहिल्या हो तुम्ही.
हा बाई आम्ही पार्लरमध्ये गेलतो मग, आज संध्याकाळी काय कार्यक्रम आहे ना माय, मोठा कार्यक्रम आहे म्हणते माझ्या हॉलमध्ये. हां सुशीला बाईच्या पोरीचं साक्षीगंध आहे ना, हां शालिनीचा आपल्या.
आई माय का हो, माझ्या घरी काऊन नाही आलं माय? मायसून बी तर मस्त करते हो माय. हा, मस्त शिकली माहिती ते शिकून आलेली आहे सिटीतूनच, पार्लरचा कोर्स करला तिनं.
हा माय भलं सुद्धा करते माय बही बेगून दिलते माई कशी तिकडे करून दिलती आणि मोठा जा म्हणते माझ्या घरी. हा हा ना तिकडे काकू आम्हाला आठवण नाही आली. आम्हाला गर्दी आहे बापा तुमच्या इथं लय गर्दी असते ना, लय बाया तुमच्या इथं. हा म्हणून म्हटलं इथं काय गर्दी नसते म्हणून गेलतो बाई आम्ही. हा चला मग बाई आपण करून तयारी, आपल्याला जायला लागते ना मग संध्याकाळी. हा मग संध्याकाळी काही होते माझ्या सुनीलला तयारी करायला मदत करतो ना बाई मी. चला ना मग आपल्या घरी लवकर जायचं संध्याकाळी आपल्याला. हां साक्षीगंधात नाही.
हो माय बरोबर बुराले हो, चला हो मग.